अर्धापूर तालुक्याच्या आढावा बैठकीला उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा बँकेचे संचालक, नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन उंबरडे, देगलूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आमचे ज्येष्ठ सहकारी सुभाषरावजी साबणे, सुनील नानवटे, माजी सभापती आणि आमचे ज्येष्ठ सहकारी बाबुरावजी येंद्रे, श्री शशी पाटील, शेख साबरबाई, चंद्रकांतजी टेकाळे, संदीपजी राऊत, आत्ताच ज्यांची नियुक्ती झाली आमचे तरुण सहकारी विलास कल्याणकर, ओमप्रकाश पत्रे, अमोल मालेगावकर, अतिशय सुरेख असं संचलन करणारे आमचे श्री दत्ता नवले, राष्ट्रवादी काँग्रेसच्या आढावा बैठकीची सुरुवात आपण अर्धापूर तालुक्यापासून केली. आणि अर्धापूरमध्ये एवढा उत्साह कार्यकर्त्यामध्ये आहे, किंबहुना तो वाढेल याच्यामध्ये एक पैशाची मला मनात शंका नाही. अनेक वक्त्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा उल्लेख केला. यापूर्वी अर्धापूर तालुक्यामध्ये 2 जिल्हा परिषदेचे सर्कल आणि 4 पंचायत समितीचे गण होते, पण आता 3 जिल्हा परिषदेचे गट आणि 6 पंचायत समितीचे गण झाले. आत्माराम कपाटे यांनी या भागातली राजकीय पार्श्वभूमी सांगण्याचा प्रयत्न केला. कोणत्या मतदारसंघातून कोण किती वेळेस जिंकलं ही देखील माहिती आणि उरलेल्या मतामध्ये विभागणी व्हायची, त्यामुळं कदाचित आपले उमेदवार पडायचे असा उल्लेख त्यांनी केला.
पण आज तुम्हाला मी प्रामाणिकपणाने सांगायला लागलो की आता 30% मताचा जो कोटा आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे, दुसऱ्याकडे नाही आहे. आणि उरलेल्या सगळ्या मतात आपली लढाई सुरू आहे. शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा हा राष्ट्रवादी काँग्रेस. इतर पक्षाचं जर बघितलं तर त्याला कुठल्या ना कुठल्या जातीचं स्वरूप आहे, पण राष्ट्रवादी काँग्रेसला जातीचं स्वरूप नाही आहे. आज मोठ्या प्रमाणावर मुस्लिम बांधव, मुस्लिम भगिनी, दलित बांधव, दलित भगिनी हे राष्ट्रवादी काँग्रेसकडे आकर्षित होत आहेत, राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत. आपले नेते राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब, कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब, प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय सुनीलराव तटकरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नंबर 1 वर कसा येईल याचा प्रयत्न. मी माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो, विधान परिषदेच्या म्हणजे MLCच्या 2 जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला आहे. त्यातली एक जागा इद्रिसभाई नाईकवाडी यांना देऊन मुस्लिम समाजाचा गौरव राष्ट्रवादी काँग्रेसची. नवाब मलिक साहेबांची कन्या सन्ना मलिक त्यांना तिथून निवडून आणलं. बाबा सिद्दीकीचे चिरंजीव थोड्या मतांनी तिथं पराभूत झाले. हसन मुश्रीफ साहेबांना मंत्री केलं. याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेसचा बघण्याचा दृष्टिकोन आपण समजून घेतला. आता कोण्या कोण्या पक्षांनी मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व दिलं याचा आपण अभ्यास करा. अण्णा बनसोडे सारखा आमचा कार्यकर्ता माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत ते, पानटपरी चालवत होते, आज विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसने बनसोडे साहेबांचा सन्मान. आदिवासीमध्ये असेल, नरवणे झिरवाळ साहेब असेल, अनेक समाजात सगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचं काम कमी जागेमध्ये सगळा समाज कसा बसवता येईल याचा प्रयत्न आदरणीय अजितदादांनी त्या ठिकाणी केले. म्हणून मी जिल्ह्यामध्ये फिरत असताना सगळ्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रवेश होत आहे. आता अर्धापूरमध्ये हा कार्यक्रम होतोय, अनेकांना वाटेल याच्यातले काही नौके आहेत, त्याच्यातले काही असे आहेत, मग हे काय आम्हाला टक्कर देणार आहेत, आमच्याकडे तर गडगडीत संपत्ती आहे, आम्ही संपत्तीच्या जीवावर काही करू शकतो. निवडणुकीमध्ये संपत्तीचा वापर होतो, पण संपत्तीशिवाय देखील प्रताप पाटलासारखा माणूस खासदार होऊ शकतो, ते कोणी दाखवून देऊ शकतो. अर्धापूर तालुका चमत्कारिक तालुका आहे, फक्त तुमच्या मनात आलं पाहिजे. आता मनात कधी येते हे मला कळत नाही, का मातीत गेल्यावर येते का मातीत जाण्याच्या आधी. अरे शेवटी आपल्या अस्तित्वासाठी आहे. मी एक साधा प्रश्न मांडला तर त्याची आग आपण सगळ्या जिल्ह्यात झाली. पत्रे साहेब, काय प्रश्न मांडला? मी चुकीचं काही बोललो का? कोणी सांगतो? मी असं म्हणालो की मांजरा परिवाराने 3150 भाव दिला, अशोकराव चव्हाणांनी तेवढा भाव दिला, तर लोक त्यांचं स्वागत करते, त्याच्यात काही चुकीचं आहे? पण त्यांना एवढ्या मिरच्या लागल्या की 4-5 कार्यकर्त्याला स्टेटमेंट करावं लागलं. आणि मी जे बोललो तुम्ही त्याचं उत्तर द्या ना की चिखलीकर खोटं बोलले, त्या कारखान्याने 3150 भाव भरत नाही, मग हे कसं बनत म्हणले, मग दिला असेल तर मी काय देऊ शकत नाही, माझा कारखाना किती तोट्यात आहे, मी 4 मधले 2 विकून देखील 400 कोटी तोट्यात कारखाना कसा आला? अभ्यास करायची गरज आहे. हा विरोधाचा वाद नाहीये.
कारखाना उभा केवळमध्ये राहिला 60 कोटी आणि आज 400 कोटी तोट्यात आहे. हे फक्त त्यांना जमू शकते. तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्याने एखादी सोसायटी तोट्यात आणली तर ते म्हणतात, तुला सोसायटी चालवता येत नाही, तोट्यात आणला तू, माझं नाव खराब आहे. पण आता कोणाचं खराब आहे? तुम्ही जेव्हा वागलवाड्याला कारखाना विकला तो फायद्याचा आणि तुमच्या ताब्यात असताना तो तोट्यात होता. मग याचा विचार अर्धापूर तालुक्यातली लोक करणार आहेत का? हा संदेश तुम्हाला द्यायचा आहे. आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबापासून यांच्याकडे सत्ता. आजही अर्धापूरमध्ये येताना कमरे एवढ्या खड्ड्यातून यावं लागतं. आत्माराम तुम्ही यांचे एक टूर करा बारामतीला, सगळा खर्च करू आपण. तुम्हाला जर बारामती मतदारसंघात एक खड्डा दिसला तर तिथून मला फोन करा. तिथं काम, क्वालिटी, दर्जा, तिथं सगळं कमिशन, त्याच्यावर सिमेंट रोड, त्याच्यावर डांबर, तिथंच नाली, तिथंच पाईपलाईन. मी म्हणालो खरं की नाही याचा विचार करा, टीका नाही करत मी, कारण अशोकराव माझे मित्र आहेत, त्यांच्यावर टीका करत नाही. पण हे वास्तव तुम्ही समजून घेतलं पाहिजे. ते आहे काय, घडतंय काय? प्रताप पाटील बोलायला लागले, चूक बोलायला लागले, मग दुसराच अर्धापूरला येऊ देऊ. पण ही परिस्थिती एवढे वर्ष आता ते सांगतात की आपला तालुका, आपला मतदारसंघ, परवा कुठेतरी भाषण झालं, टॉप 10 मध्ये आलं पाहिजे. जो माणूस, तुम्ही इमानदारीने विचार करा, जो माणूस मुख्यमंत्री असताना काहीच करू शकला नाही, आता भाजपमध्ये कोणीच विचारित नाही, तर ते माणूस करू शकते काय त्याचा विचार करा. पण लोकांना काय भुलवून ठेवायचे आणि माणसासोबत इतके हुशार आहे की साहेबासारखा माणूस नाही. आम्ही म्हणाला तितका गोरा गुंता माणूस दुसरा नाहीच. कामाला पाहिजे ना, कामाला पाहिजे आपल्याला, कलरला काय करायचं, दुसऱ्यावर जायचं. शेवटी मतदारसंघात काम कोण करते, लोकांच्या सुखादुखामध्ये कोण येते, लोकांच्या अडचणीला कोण येते, तुमचे लहानचे सरपंच आहेत इंगळे, त्यांना विचारा, त्यांच्या गावामध्ये ट्रान्सफॉर्मर मी किती वेळेस बसून दिले. ते मला दुःखाने सांगतात, साहेब आम्ही कोणाला फोन करा, आमचा फोन कुणी घेणार. अरे तुझाच काय ना, या कोणाचाच घेणार. कारण त्याच्यामुळे तुम्हाला विचार करायचा आहे, गरीब असा पण स्वाभिमानी राहा, आपला स्वाभिमान जागृत करा. तुम्हाला सांगतो, एवढ्या मी ठरवा इमानदारी ना, अर्धापूर मधल्या 3च्या 3 जागा जिल्हा परिषदच्या नाही आलं तर माझं नाव प्रताप पाटील. ते सगळे आमच्यात आत्माराम जोरात काम करू लागला, त्याला दुसरा चेला टपाचा जाऊन बोलून घेतली, तुला असं केलं तर कसं राहील. त्याला वाटतं माझ्या इतके वर्ष इथं काम करायला काहीच मिळणार झाले, इथं तर लगेच चॉकलेट भारी आहे. आणि ह्या चॉकलेटमुळेच या जिल्ह्याचं पर्यायाने या मतदारसंघाचं नुकसान झालं, याचा आपल्याला अभ्यास करायचा. मला पूर्ण अभ्यास माहिती आहे, कोण्या मतदारसंघामध्ये काय घडणार आहे हे चित्र माहिती आहे. गरीब माणसं बोलत नाही, पण एकदा जर पेटले ना ते कोणाचंच ऐकत नाही. तसे अर्धापूर तालुक्यामध्ये पेटवण्याची गरज आहे. तुम्ही ठरवा, आज तुम्हाला इथं वचन द्यालो, 3च्या 3 जिल्हा परिषदचे 6च्या 6 पंचायत समितीचे आमच्या राष्ट्रवादीच्या ना मागच्या 25 वर्षात अर्धापूरमध्ये जेवढे कामं झाले नाही, अजितदादाच्या नेतृत्वात तेवढे काम झाले. आणि तेवढे जर केले नाही तर पुढच्या निवडणुकीत मत मागायला येणार. धमक आहे आमच्यामध्ये काम करायचे, आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. हे बरोबर आहे. आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. शेवटी काम करणाऱ्याच्या पाठीमागे राहायला पाहिजे. यांना पक्क माहिती झालं. पूर्वी शरद जोशी साहेबांची शेतकरी संघटना होती. आता इथे संघटनेत कोणी काम केलेला कार्यकर्ता असेल आठवा, मागुराजी आहे. शरद जोशी साहेब म्हणायचे, एका धान्याचे 1000 धान्य करणारा शेतकरी, हे अशोक चव्हाणचं तसंच आहे. निवडणूक आली आणि निवडणूक संपली, बस कागदावरच रस्ते सुरू.
आणि विचारायची कोणाची ताकद नाही. माणूस मोठा आहे, पण मोठं कोणी केलं? या लोकशाहीमध्ये मोठे करणारे तुम्ही आहे, लहान करणारे तुम्ही आहे. मला कोणी निवडून दिलं आणि पाडलं कोणी? ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपण चमत्कार करू शकतो. तो चमत्कार तुम्हाला करायचा आहे. मला खात्री आहे, टीम सगळे नव्याने उभा राहते आहे. बाळासाहेबांनी सांगितलं की आत्मारामला बळ दिलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्याला बळ देणारी पार्टी आहेच, मी सांगण्याची गोष्ट. कारण माझ्या एवढे पक्ष कोणीच फिरलं नाही, सगळे पक्षाचा अनुभव मला आहे. त्याच्यामुळे कोण्या पक्षात काय आहे ते मला चांगलं माहिती आहे की नाही. आता मी पक्ष बदललो म्हणून दुसऱ्या लोकांना बदलले, पण आमच्या दोघांच्या बदलण्यात फरक आहे. मी कोणाला घाबरून पक्ष बदललो नाही. आता कोणी घाबरून बदललं असेल तर मला माहित नाही. शेवटी आम्ही परिस्थितीला लहान असतो, पण पत्रे साहेब स्वाभिमानी कार्यकर्ता आहे. मी माझ्या आयुष्यात कुठं झुकलो नाही आणि भविष्यातही झुकणार नाही. मी आतापर्यंत 18 निवडणुका लढवल्या आणि 16 निवडणुका जिंकल्या. मागच्या दाराने कधीच गेलो नाही, कारण माझे वडील काही मंत्री नाही, माझे वडील काही खासदार नव्हते मागच्या दारातून जायला. लोकांच्या तुमच्या समोर जाऊन निवडणुका लढल्या, जिंकल्या. माझी तुम्हाला आग्रहाची विनंती आहे की तरुण वर्ग मोठा आहे, ही बैठक संपल्याच्या नंतर तुम्ही ज्या पद्धतीने शरद जोशी साहेबांच्या संघटनेमध्ये शपथ घ्यायचे कार्यकर्ते, ती संघटनेची बाजू गावोगाव जाऊन समजावून. माझ्याकडे काही कार्यकर्ते होते, इतके जिवट होते की पारावर बसल्यावर लोकांचा तंबाखू घ्यायचा, लोकांचा चुना घ्यायचे, पण गावाला वेगळं करायचं. ती जिद्द होती त्यांची. ती जिद्द तुम्ही बाळगा आणि इथून उतरल्याच्या नंतर प्रत्येकाच्या घरात अजितदादा, प्रत्येकाच्या घरात घड्याळ, प्रत्येकाच्या घरात राष्ट्रवादी हे चित्र बिंबवा. नांदेड जिल्ह्यामध्ये आज बघितला आपण, भास्करराव पाटील खतगावकरांनी प्रवेश केला.
मोहनराव हंबर्डेंनी प्रवेश केला, सुभाषराव साबणेंनी प्रवेश केला, माजी आमदार अविनाशराव घाटेंनी प्रवेश केला, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णांनी प्रवेश केला, जिल्हा परिषदेचे माजी सभापती ज्येष्ठ नेते गोजेगावकरांनी केला, बाळासाहेबांनी केला, शिवराज पाटलांनी केला, अनेक मान्यवरांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आणि आता थोड्या दिवसामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब परत नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. तेव्हा चमत्कार बघा, राहिलेले सगळे प्रवेश होणार. म्हणजे हा लोढा का वाढतोय? की सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्याची निवड लोक करतायत. माझी आपल्याला देखील विनंती आहे की अजितदादांचा विचार हा घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी राष्ट्रवादीमध्ये सक्रिय व्हा, कामाला लागा. जिल्हा परिषदेचं कोणाला तिकीट मिळेल, पंचायत समितीचं कोणाला मिळेल, तुम्ही सांगाल त्याला तो. तुम्ही हे विचार करू नका की तिकडून उभा टाकलेला एवढा पैसेवाला आहे, आम्ही आहोत ना त्याच्या मागे, पूर्ण ताकद राष्ट्रवादीची लावून त्याच्या पाठीमागे. कार्यकर्ता योग्य सक्षम निवडा, उमेदवार आम्ही नाही ठरवणार. तुमच्याकडे 2-4 दिवसामध्ये निरीक्षक येतील, लहान सर्कलमध्ये जातील, येळेगाव सर्कलमध्ये जातील, मालेगाव सर्कलमध्ये जातील आणि तुमच्या भावना समजून घेतील. लोकांमध्ये राहणारा कोण कार्यकर्ता, लोकांच्या सुखादुखामध्ये येणारा कोण कार्यकर्ता, त्या कार्यकर्त्याला राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिल्या जाईल आणि ते काम आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे करायचं. आता पदवीधर मतदारसंघाची निवडणुका होऊ घातलेली आहे, त्याची नाव नोंदणी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. माननीय आमदार सतीशरावजी चव्हाण हे तिसऱ्यांदा आमदार झालेले आहेत, आता आपल्याला चौथ्यांदा त्यांना आमदार करायचं. त्यासाठी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी सगळ्या पदवीधरांची नोंदणी त्या मुदतीमध्ये करून घ्यावी अशा पद्धतीची विनंती आहे. बाकी काही गोष्टीचा उल्लेख आपण केला असेल, काही गोष्टी राहिल्या असतील तर कालांतराने निवडणुकीच्या प्रचारात किंवा इतर गोष्टीमध्ये त्याचा खुलासा करू. ज्यांची ज्यांची आज नियुक्ती झाली त्यांना एकच सूचना आहे, की कोण श्रीमंत आहे आणि कोण गरीब आहे हे बघून आम्ही नियुक्ती केली. कार्यकर्ता आणि कार्यकर्ता म्हणून त्यांची नियुक्ती केली. त्या कार्यकर्त्यांनी आतापासून इथून उतरल्याच्या नंतर राष्ट्रवादी काँग्रेस कशी बळकट होईल याच्यासाठी काम करायचं. आणि मला खात्री आहे, तुम्ही मनामध्ये घेतल्याच्या नंतर ऐकलं का? मला खात्री आहे की राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यात नंबर 1चा पक्ष होणार आहे, पण अर्धापूर तालुक्यात आणि भोकर विधानसभा मतदारसंघात देखील राष्ट्रवादी काँग्रेस नंबर 1चा पक्ष होईल आणि ते काम करण्याच्या साठी सहकार्य करावं अशा पद्धतीची विनंती करतो. आता बाकी गोष्टीवर काही बोलणार नाही. आणि माझा बोलण्याचा राग अशोकरावांना आला असेल तर अशोकरावांनी कारखान्याची स्थिती लोकांच्या समोर सांगावी अशा आग्रहाची विनंती करून थांबतो. जय हिंद, जय भारत.
निश्चितच साहेब, अर्धापूर तालुका.